सांगलीतील माधवनगर येथे एका वळूवर कुऱ्हाडीने हल्ला केल्याची घटना समोर आली आहे. वळूच्या मानेवर आणि चेहऱ्यावर कुऱ्हाडीने हल्ला करण्यात आलाय. कुऱ्हाडीने झालेल्या हल्ल्यात वळू गंभीर जखमी झालाय. तसेच गंभीर जखमी झालेला वळू बेशुद्ध देखील झालाय. घटना समजताच प्राणीमित्र देखील घटनास्थळी दाखल झालेत. हल्ला झालेल्या वळूचा बचाव करण्यासाठी प्राणीमित्रांचे प्रयत्न सुरू आहेत. दरम्यान घटनास्थळी पोलीस देखील दाखल झाले असून वळूवर कुऱ्हाडीने हल्ला कोणी केला आणि का केला याचा देखील तपास आता केला जाणार आहे.
16 जुलै 2024 सकाळी 7, 7:15च्या आसपास एक जखमी वळू माधवनगरमध्ये रस्त्यावर दिसतोय असं आम्हाला कॉल आला. त्याच्यानंतर ॲनिमल रिहॅबिलिटेशन टीम आम्हाला कॉल आला, मग आम्ही इथं आलो. त्याच्यानंतर आम्ही ते बघितलं जेव्हा त्यावेळेस असं लक्षात आलं की एक मोठा वळू, देशी वळू, त्याच्या पाठीमध्ये मागच्या साईडला एक कुऱ्हाड वार करण्यात आला होता आणि ती कुऱ्हाड त्याच्या पाठीत तशीच होती आणि त्याच्या डोळ्यावर सुद्धा वार झाला होता. मग त्या ह्याला आम्ही एका ठिकाणी थांबवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर राहतला वन विभाग, राहत टीमला आणि वन विभागाला आणि महानगरपालिकेला आम्ही कळवलं की बाबा असं असं आहे, एक वळू फिरताना दिसतोय, जखमी दिसतोय आणि त्याला काय करता येईल. तो माधवनगरमधून नंतर सांगली कारखाना एरियामध्ये रस्त्याबरोबर आला आणि सांगली कारखान्याच्या शेजारील रिकाम्या कंपाऊंडच्या भागात तो एक ठिकाणी बसला आणि मग तिथे राहतची टीम आली आणि त्यांनी पुढच्या गोष्टी सोपस्कार पार पाडले.
मेरा नाम डॉक्टर राकेश है और मैं एनिमल राहत संस्था से हूँ। सुबह कॉल आया था ऐसा कि एक बैल को जो है कुल्हाड़ी लगा हुआ है। उसके बाद हम साकर कारखाने में पहुँचे, जहाँ पे हमारी टीम के साथ मैं, डॉक्टर राकेश और मेरे साथ दिलीप, सुनील और गोरख और कौस्तुभ पोल, हम सब यहाँ पे पहुँचने के बाद सबसे पहले उसको क्या किया है, क्योंकि ऐसे मोकाट जो बैल है उसको पकड़ पाना ऐसा बहुत मुश्किल है और उसको कुल्हाड़ी निकालना भी बहुत मुश्किल था। तो सबसे पहले उसको बेहोशी का इंजेक्शन दिया। एक बेहोशी का इंजेक्शन देने के बाद 10 मिनट उसका वेट किया। बेहोशी चढ़ने के बाद उसको मोर की और रस्सी लगाने के बाद उसका कुल्हाड़ी इस तरह से फंसा हुआ था, उसको निकाल पाना बहुत मुश्किल था। तो थोड़ा सा उसका और कट बढ़ाना पड़ा ब्लेड की वजह से, ब्लेड की सहायता से। और उसका कुल्हाड़ी निकाल के, कुल्हाड़ी किस तरह का बोलते हैं, फारसी कुल्हाड़ी है, उस तरह का कुल्हाड़ी बोलते हैं उसको। जो पता नहीं किसने मारा, उसको दो जगह पे मारा है। एक पहले उसने शायद आँख पे मारने का कोशिश की, आँख के पास, वहाँ पे एक बड़ा जख्म है, और एक दूसरा सेपुट के पास है। उसके बाद उसका ड्रेसिंग किया कुल्हाड़ी निकालने के बाद, और उसका एंटीबायोटिक, पेन किलर और उसका जो ब्लड रुकने का जो मेडिसिन है वो सभी औषधि दिया है। और उसके बाद इसको पुलिस कंप्लेन होने के बाद इसको भी हमारे जो एनिमल राहत संस्था का जो आश्रम है बेलंगी में, उसको वहाँ पे हम लेके जाएंगे आगे के ट्रीटमेंट के लिए।
आणि मी गोरक्षक पवन पवार. सदर घटनेची माहिती सर्व राहत ॲनिमलचे डॉक्टर व नागरिकांकडून मिळालेली आहे. तरी आम्ही ते सगळं व्यवस्थितपणे रेस्क्यू करून राहत अधिकाऱ्यांच्या ताब्यात देऊन सदर सहकार्य केलं आहे. पोलीस प्रशासन सुद्धा इथं आहे. पोलीस प्रशासनांना आम्ही नागरिक म्हणून, एक गोवंशप्रेमी म्हणून एकच सांगण्याची इच्छा आहे की त्या मारेकऱ्यावर लवकरात लवकर अशी कारवाई व्हावी, ही संतप्त नागरिकांची प्रतिक्रिया आहे व कारवाई नाही झाल्यास आम्ही योग्य ते पाऊल उचलू व आम्ही आरोपी शोधू.